नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे ना तुमच्यासोबत मी एक गणपती बाप्पाची कहाणी शेअर करणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, आपण गणपती बाप्पाला दुर्वा वाहतो, पण तो दुर्वा आपण का वाहतो याच्या मागची काय कहाणी आहे ती तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. आणि हे जे क्लिप्स बघत आहात ना, ज्या दिवशी आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करायला गेलो होतो ना, त्या दिवशीचेच आहेत. खूप लाईटिंग वगैरे केलं होतं, शूट केलं म्हणून तुम्हाला दाखवत आहेत. तर जास्त वेळ न घेता मी तुम्हाला गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात यामागचं रिझन सांगणार आहे. तर चला ऐकूयात काय आहे ते. तर अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला मिळालेल्या मायावी शक्तीचा दुरुपयोग करून पृथ्वी आणि स्वर्गामध्ये हाहाकार माजवला. त्यामुळे भयभीत ऋषी आणि देव भगवान शंकरांकडे बचावासाठी गेले होते. त्यावेळी आपलाच गणेश अनलासुराचा वध करेल अशी शंकरांनी भविष्यवाणीसुद्धा केली. अनल म्हणजेच अग्नी. अनलासुरासोबत झालेल्या युद्धानंतर गणपती बाप्पाने अनलासुराला गिळून टाकले. अनलासुराकडे असलेल्या अग्नीच्या शक्तीमुळे गणेशाच्या पोटात दाह आणि जळजळ होऊ लागली. कारण अनलासूर राक्षस अग्नीचाच प्रतीक होता, म्हणून त्याला गिळल्यानंतर बाप्पाच्या पोटात जळजळ होऊ लागली. गणपती बाप्पाने सर्वांगाला चंदनाचा लेप लावला, तरीही त्यांचं दाह काही थांबत नव्हतं. तेव्हा देवांनी त्यांच्या डोक्यावर चंद्राची स्थापना केली, कारण चंद्र हा थंड असतो म्हणून. त्यामुळे गणपतीला भालचंद्र असे पण नाव पडले. विष्णूने आपल्या हातातील कमळ गणपतीच्या हाती दिले, त्यामुळे त्यांना पद्मपाणी असे नाव मिळाले. भगवान शंकराने आपल्या गळ्यातील नाग गणपतीच्या कमरेला बांधला. वरुणाने गणपतीच्या शरीरावर पाण्याचा अभिषेकसुद्धा केला, तरीसुद्धा अंगाची लाही काही थांबत नव्हती. गणपती बाप्पा तसेच तळमळत जमिनीवर लोळतच राहिले. तेव्हा 88 सहस्त्र मुनींनी प्रत्येकी 21 अशा हिरव्यागार दुर्वांच्या जुड्या गणरायांच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी दुर्वांची 21 जोडी गणेशाला खाण्यास दिली. ती दुर्वांची 21 जोडी गणेश खाल्ले आणि गणेशाच्या पोटातली न थांबलेली जळजळ, जी जळजळ थांबत नव्हती, त्यामुळे दुर्वा खाल्ल्यामुळे ती जळजळ कमी झाली. आणि त्यावेळीच गणपती बाप्पा असे म्हणाले, यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो व्रत, यज्ञ, दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल, असे गणराया म्हटले होते. म्हणूनच गणपती बाप्पाला आपण पूजेमध्ये 21 दुर्वांची जुडी वाहतो आणि गणपती बाप्पाला दुर्वा वाहणे शुभ असतं असं मानले जातात. तर त्यामागे आपण गणपती बाप्पाला का दुर्वा वाहतो त्यामागे ही कहाणी आहे.
तर मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ही कहाणी तुम्हाला नक्कीच पटली असेल, नक्कीच आवडली असेल. तर कहाणी सांगताना अधेमध्ये काही सुटलं असेल किंवा काही चुकलं असेल तर मला खरंच क्षमा करा. मग मी जेवढी माहिती मिळवली ना, मला जेवढी माहिती मिळाली ना, तेवढी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला माझ्या शब्दात. तर तुम्हाला ही कहाणी खरी आहे की खोटी आहे जर माहीत असेल तर मला पण एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पण मला जेवढी माहिती मिळाली ना, हीच कहाणी खरी आहे, मला तरी असं माहीत आहे. म्हणून म्हटलं ही कहाणी तुमच्यासोबत पण शेअर करावी. ज्यांना माहीत नसेल त्यांना नक्कीच माहीत झालं असेल हा व्हिडिओ बघून. तर हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकासोबत शेअर पण करू शकता आणि ही माहिती ॲक्युरेट खरी आहे, मला तरी असं वाटत आहे. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.